रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उरुळी कांचन येथे श्री गुरुदत्त सेवा विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. रयतेच्या मानावर, मातीच्या कणावर आणि विकासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय, असं प्रतिपादन भाजप पश्चिम महाराष्ट्र व्यापार आघाडीचे अध्यक्ष विकासदादा जगताप यांनी केलं आहे. उरुळी कांचनचे सरपंच भाऊसाहेब कांचन यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. श्री गुरुदत्त सेवा विकास प्रतिष्ठानच्या वतीनं रॉयल मीडिया न्यूजचे संपादक tukaram godase यांना आदर्श संपादक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच गौरव कवडे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी उरुळी कांचनचे सरपंच भाऊसाहेब कांचन, भाजप पश्चिम महाराष्ट्र व्यापारी आघाडीचे अध्यक्ष विकास जगताप, उरुळी कांचनचे माजी उपसरपंच युवराज कांचन, रामभाऊ तुपे, पूजा सणस, तुकाराम कांचन, विजय तुपे, अमोल भोसले, विशाल शेलार, अमित तुपे, रोहिदास मुरकुटे, अतुल मोरे, राजू भोसले, जितेंद्र काळे, राहुल कांबळे, अभिजित जगदाळे, प्रवीण पिसाळ, हनुमंत भोसले, ऋषिकेश शेळके, हरिभक्त पारायण अक्षय महाराज रोडे, संभाजी महाराज अपुणे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गुरुदत्त सेविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील तुपे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळकृष्ण काकडेसर यांनी केले, तर आभार समाधान अवचट यांनी मानले. Bureau report, royal media news. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.